उन्हाळा सुरू झाल्यापासून आरवी मागे लागली होती की Malai Kulfi बनव म्हणून, म्हणून आज पहिल्यांदाच मी ट्राय केला. पण Malai Kulfi इतकी सुंदर बनली की सगळ्यांनाच आवडली. एकदम सोपी पद्धत आहे बनवण्याची. कशी बनवायची ते तुम्हाला सांगते. पॅन घेतला मी इथे एक, त्याच्यामध्ये आधी थोडं पाणी घालून घेतलं. थोडं पाणी घालून घेतलं की काय होतं, दूध लागत नाही, म्हणून पाणी घालून घ्यायचं थोडंसं. आणि मी इथे तापवून ठेवलं होतं साधारण 2 लिटर दूध. ते 2 लिटर दूध मी तापवलेलं ह्या पॅनमध्ये घालून घेतलं. पहिल्यांदा पाणी नक्की घाला, कारण की काय होतं, दूध नाहीतर खाली लागू शकतं. त्यामुळे कुठलाही दुधाचा पदार्थ बनवायचा असेल ना दूध आटवून, तर खाली आधी पाणी घालायचं. आता दूध घातल्यानंतर इथे एक उकळी येईपर्यंत मी इथे हलवत राहिले. एक उकळी येईपर्यंत थोडंसं हलवून घ्यायचं आणि गॅस बारीकच ठेवायचा. आता इथे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, म्हणून थोडेसे पिस्ता आणि थोडेसे काजू मी इथे कटरने कट करून घेतले. माझ्याकडे हे अशा टाईपचं कटर आहे, ह्याच्यावरनं पटापट काजू आणि पिस्ता बारीक होतो, बदामही बारीक होतात. तुमच्याकडे जर कटर नसेल तर तुम्ही ते सुरीने कट करून घेऊ शकता. तर मी काजू आणि पिस्ता घेतलेला आहे, याच्यामध्ये बदाम नाही घेतलेलं. आता इथे दुधावरती साय आली आहे बघा, माझं हे कट करून होईपर्यंत दुधावरती साय आली. ती साय काढून नाही टाकायची, ती पण त्याच्यामध्येच घालायची आणि हलवत राहायचं. मध्ये मध्ये हलवलं तरी चालतं, कारण की इकडे मी पॅन घेतलेला आहे. समजा जर कढई वगैरे असेल तर मग ते सतत हलवत राहावं लागतं. तर तुम्ही कढई वगैरे जर यूज करत असाल लोखंडाची किंवा ॲल्युमिनियमची, तर तुम्हाला सारखं कॉन्स्टंट ते हलवत राहावं लागणार आहे. पॅन असेल तर हलवत राहण्याची गरज पडत नाही. आता मी इथे जे आपले ड्रायफ्रूट्स कट केले होते ना ते घालून घेतले, पुन्हा हलवून घेतलं. आता एक 10 ते 12 केशराच्या काड्या घातल्यात. तर केशरची ह्या काड्या आहेत ना, याच्यामुळे काय होतं, टेस्ट पण चांगली येते आणि कलरही खूप सुंदर येतो. केशरची आता आपण घरातच बनवतो, त्यामुळे मी जरा ड्रायफ्रूट्स केशर वगैरे जरा जास्त घातलं, कारण की आपणच खाणार आहोत, त्यामुळे आपण व्यवस्थितच बनवतो घरात बनवताना. पॅन जरी वापरला असला ना तरी व्यवस्थित असं मध्ये मध्ये हलवत राहायचं आणि गॅस जो आहे ना तो एकदम लो किंवा थोडासा लोपेक्षा जास्त एवढाच ठेवायचा. हाय फ्लेमवरती गॅस बिलकुल ठेवायचा नाही थोड्या वेळासाठी तरी. नंतर हे इथे मी जवळजवळ 5 ते 6 मोठे चमचे मिल्क पावडर घालून घेतलेली आहे. मिल्क पावडरने काय होईल, दूध जे आहे ना ते आटायला ना पटकन आटेल आणि घट्ट होईल दूध, त्यामुळे मिल्क पावडर घालून घेतलेली आहे. बरेच जण इथे कॉर्नफ्लॉवर वापरतात, तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरही वापरू शकता, पण कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी मिल्क पावडर वापरले तर जास्त उत्तम. त्यामुळे मी मिल्क पावडर वापरलेली आहे इथे. पुन्हा हलवून घ्यायचं. इथे दुधाला कसं आहे, जी Kulfi आपण बनवणार आहोत ना ती एकदम सोपी आहे बनवायला. इन्ग्रेडियंट्स पण खूप कमी लागतात, फक्त इथे वेळमोडा काम होतो. मी साधारण अर्धा ते पाऊण तास पूर्ण Recipe बनवायला लागतं आणि मध्ये मध्ये कॉन्स्टंट हलवावं लागतं. आता इथे माझी उकळी येईपर्यंत आहे ना दुधाला मी हे गॅस जो आहे तो बारीक गॅसवरती ही कढई मी ट्रान्सफर करून घेतली आणि इथे आता मला कॅरमल बनवून घ्यायचं आहे. तर इथे साधारण मी मोठी जी वाटी आहे ना ती अर्धी वाटी घेतलेली आहे साखर. तुमच्याकडे छोटी वाटी असेल तर तुम्ही एक वाटी साखर घ्या आणि व्यवस्थित आता कॅरमल बनवताना ह्याच्यामध्ये एक थेंबरसुद्धा पाणी नाही घालायचं आणि हे कॉन्स्टंट हलवत राहायची बरं का ही साखर, नाही तर हे खालती आहे ना लागून काळं होऊन ते जळू शकतं. त्यामुळे कॅरमल बनवताना साखर ही कॉन्स्टंट हलवत राहायची. हे बघा तुम्ही बघू शकता हळूहळू ती ॲटोमॅटिकच वितळायला लागते. ह्याच्यामध्ये पाणी दूध वगैरे काही टाकायची गरज पडत नाही. हे कॅरमल आपलं तयार झालं. आता पुन्हा या मोठ्या गॅसवरती मी ती आपले जे पॅन आहे दुधाचा तो शिफ्ट करून घेते आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला ते कॅरमल घालून घ्यायचं आहे. आता बघा ह्याच्यात पुन्हा साय धरली, पुन्हा मी एकदा हलवून घेते आहे. मी मध्ये मध्ये हलवून घेते आहे, सारखं कॉन्स्टंट ढवळत बसलेली नाही आहे मी, मध्ये मध्ये इथे हलवून घेते. आता एक लक्षात घ्या, हे कॅरमल टाकताना तुम्ही नीट बघा मी कसं टाकते ते, एकदम थोडं थोडं टाकायचं आणि कॉन्स्टंट हलवायचं आणि कंपल्सरी गॅस हा एकदम छोटा बारीकच ठेवायचा. काय होतं कॅरमलही खूप जास्त गरम असतं आणि दूधही गरम असतं, त्यामुळे दूध एकदम असं म्हणजे तापल्यानंतर कसं एकदम उसळून वर येतं तसं दूध एकदम उफाळून वर येतं आणि कदाचित कढईच्या बाहेरही जाऊ शकतं. त्यामुळे कॅरमल एकदम हळूहळू टाकायचं, भस्कन टाकायचं नाही आणि सतत हलवायचं आणि गॅस बारीकच ठेवायचा. मोठा असेल तर दूध 100% ओतू जाणार. त्यामुळे ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवूनच कॅरमल ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. कॅरमलने काय होतं, कलर खूप छान येतो, ब्राऊन कलर असतो ना त्या साखरेचा, अप्रतिम असा कलर येतो, म्हणजे बासुंदी होते. आता पहिल्यांदा आपली ह्याची बासुंदीच तयार होणार आहे, कारण की आपण दूध आटवतोय, प्युअर दूध आटवून घेतोय. हे बघा सेम बासुंदीसारखा कलर आलेला आहे, म्हणजे बासुंदीच तयार होतीये आता ही. आणि ड्रायफ्रूट्स आपण आधीच टाकून घेतलेले आहेत. आधी का टाकले, कारण की ते सॉफ्ट होतील आपले बासुंदी होईपर्यंत. हे बघा आता इथे ह्या स्टेजला आपली ही जवळजवळ बासुंदी तयार झालेली आहे. इथे जर का तुम्ही थोडंसं काढून ठेवलं ना दूध पातेलीमध्ये, तर तुम्ही बासुंदी म्हणून हे खाऊ शकता, पुरी किंवा पोळीच्या बरोबर ही बासुंदी तुम्ही खाऊ शकता. बासुंदी बनवण्याची प्रोसेस पण सेम ही अशीच असते. या स्टेजला आपण गॅस बंद करतो आणि बासुंदी तयार झाली हे ठरवतो. आता आपल्याला अजूनही आटवायचं आहे, कारण की आपल्याला काय करायचं आहे, Kulfi करायची आहे, तर आपल्याला बरंच आटवावं लागणार आहे दूध अजून. म्हणजे साधारण 100% दुधापैकी आपल्याला 70% दूध आटवावं लागतं आणि 30% दूध ठेवावं लागतं, एवढं आपल्याला दूध आटवायचं आहे. हे बघा आता ह्याचा कलरही इतका अप्रतिम आलेला आहे, सुंदर कलर आलेला आहे. आणि हे असंच कॉन्स्टंट हलवत राहायचं आहे. जर मोठा गॅस तुम्ही ठेवला असेल ना तर तुम्हाला कॉन्स्टंट हलवावं लागेल. जर बारीक गॅसवरती तुम्ही करत असाल, तुम्हाला एक्स्ट्रा अजून दुसरं काम करायचं असेल तर बारीक गॅसवरती हळूहळू ते होत राहतं, दूध जे आहे ते उकळत राहतं. पण आता मी मोठा गॅस करून कॉन्स्टंट हलवून घेते आहे. हे बघा आता दूध हे असं घट्ट घट्ट होत चाललेलं आहे.
आता साधारण एक 10 मिनिटांनी अजून लगेचच ते खूपच जास्त घट्ट होईल. हे बघा आता इथे एकदम घट्ट झालेलं आहे. इथे तुम्हाला माहिती आहे ही रबडी तयार झाली. <laughs> अशीच रबडी तयार करतात, म्हणजे दूध घट्ट करून आटीव दूध जे असतं ना त्याची रबडी तयार होते. म्हणजे मगाच्या स्टेजला जर आपण थांबवलं असतं तर तिथे बासुंदी तयार झाली होती, इथे ही रबडी तयार झालेली आहे. एकदम घट्ट असं दूध तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. Malai पण आहे याच्यामध्ये आणि कलरही सेम रबडीसारखा झालेला आहे. तर आपण इथे जर दूध थोडंसं काढलं तुम्ही हे तर रबडी म्हणूनही तुम्ही इथे खाऊ शकता. तरी आपल्याला अजून थोडंसं दूध आटवायचं आहे. दूध आटवल्यानंतर मग गॅस बंद करून टाकायचा. आता मी इथे हे आणलेलं आहे, कुल्फीचा ट्रे आणलेला आहे, पण ह्याच्यामध्ये मला हे जे प्लॅस्टिकचं जे आहे ना, ह्याची ही स्टिक जी आहे ना ती जरा थोडीशी अशी म्हणजे कमकुवत वाटते, असं वाटत नाही की ह्याच्यावरती Kulfi स्टँड होईल असं वाटत नाही आहे. म्हणून मी ह्याच्याबरोबर अजून हे पण आणलेलं आहे ज्याच्यामध्ये Kulfi प्रॉपर तयार करता येते, तो पण एक मी साचा आणलेला आहे. आता हे बघा आपलं दूध एकदम घट्ट झालेलं आहे, ते गार करून घेतलं मी. हे बघा दाणेदार असं छान असं दूध ते आपलं तयार झालेलं आहे कुल्फीचं. आता आपण सगळ्या ह्या कुल्फीच्या स्टँडमध्ये हे दूध घालून घ्यायचं. मी हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे नवीन आणल्यानंतर. फक्त थोडंसं टेन्शन याचं आहे की हे व्यवस्थित होणार आहे की नाही याच्यामध्ये Kulfi, कारण की ते जे पातळ प्लॅस्टिकचं मधली जे हे आहे ना स्टिक, ती खूप पातळ आहे, त्याच्यावरती Kulfi एवढी घट्ट आणि जड तयार होणार आहे बर्फ झाल्यानंतर. तर आता बघूयात काय होतं ते. मी आता डेअरिंग केलेलं आहे या कुल्फीच्या स्टँडमध्ये करायचं. तर इथे अजून एक मी तुम्हाला हे सांगते, इथे तुम्ही फॉईल पेपर लावून आहे ना त्याला वरून एक चीर पाडून त्याच्यामध्ये आपली आईस्क्रीमची स्टिक असते ना ती पण घालू शकता. पण आता माझ्याजवळ फॉईल पेपर नाही आहे, त्यामुळे मी आणि मला हे पण बघायचं आहे की ह्या कुल्फीच्या स्टिकवरती Kulfi स्टँड होते की नाही, मला तेही बघायचं आहे, म्हणून मी आता हेच वापरते आहे. तर आता हे सगळं मी लावून साधारण ओव्हरनाईट फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. म्हणजे काय होईल, दुसऱ्या दिवशीपर्यंत Kulfi आपली प्रॉपर सेट होऊन जाईल. तर शक्यतो 8 ते 9 तास तरी आपल्याला Kulfi ठेवून द्यायची आहे ही फ्रीजमध्ये. तर मी रात्री बनवलेलं आहे, आता उद्या दुपारपर्यंत सकाळपर्यंत मी हे असंच ठेवून देणार आहे. उद्या सकाळी आपण हे काढलं तर छान होऊ शकतं. आता सकाळी मी पाण्यामध्ये थोडंसं खालतून डीप करून घेतली कुल्फीचा स्टँड, कारण की आपल्याला तो हाताने आता हलवता येणार नाही आहे, ह्याच्यात एकदम 6 कुल्फ्यांचा स्टँड आहे हा, त्यामुळे असं पाण्यात थोडंसं डीप करून घेतलं. मी आता Kulfi काढून दाखवते तुम्हाला. स्टँड झाली व्यवस्थित ती Kulfi, पण जो प्रॉपर एक हे यायला हवा होता ना आकार, तो आकार असा प्रॉपर नाही आला. आणि हे बघा ह्याच्यामध्ये ते निघून गेलं. मग मी इथे स्टिक घालून घेतली आईस्क्रीमची. तर आईस्क्रीमच्या स्टिकने हे व्यवस्थित प्रॉपर असं याच्यावरती स्टँड झाली Kulfi. हे बघा छान दाणेदार अशी Kulfi तयार होते. ही मलईदार अशी प्युअर घरची Kulfi असल्यामुळे एकदम घट्ट अशी झाली नाही आणि थोडंसं म्हणजे कसं दाणेदार असल्यामुळे तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट Kulfi तयार झालेली आहे. एकदा तुम्हीही नक्की ट्राय करा. Recipe कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचे कमेंट मला आले की खूप छान वाटतं. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.